मुंबईसाठी अमित शाह यांचं विशेष प्लानिंग पाहायला मिळतंय. शाह स्वतः मुंबईतील डेंजर झोनमधील मतदारसंघांचा विभागनिहाय आढावा घेणार आहेत. अमित शाह मुंबईत कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधणार आहेत. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या दौऱ्यामुळे मुंबईत भाजप अलर्ट मोडवर आली. पुढील 3 दिवस मतदारसंघ पिंजून काढण्याचे पदाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेत. तर पुढच्या 3 दिवसात मुंबईतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा एक रिपोर्ट तयार केला जाणार आहे. हा रिपोर्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे सादर केला जाणार आणि ज्यांची कामगिरी समाधानकारक नाही त्या आमदारांचं टेन्शन हा रिपोर्ट सादर केल्यानंतर वाढणार आहे. बातमी आपण पाहतोय, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी मुंबईतील विधानसभा निवडणुकीवर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं समजतंय. मुंबईतील विधानसभा जागांचा विभागनिहाय आढावा हा अमित शाह यांच्याकडून घेतला जाणार आहे. तर रिपोर्ट कार्ड तयार करण्याचे आदेश देण्यात आलेत. हा रिपोर्ट कार्ड सादर केल्यानंतर ज्यांची कामगिरी ही समाधानकारक नसेल त्या आमदारांचं टेन्शन वाढणार असल्याची सुद्धा माहिती समोर येते. खरं तर विदर्भ आणि मराठवाड्याचा अमित शाह यांनी दौरा केला, अगदी उत्तर महाराष्ट्रात सुद्धा ते जाऊन आले आणि त्यानंतर आता मुंबईवर त्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं समजतंय. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. पंकज, खरं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र यानंतर आता अमित शाह यांनी मुंबईकडे विशेष लक्ष केंद्रित केल्याचं समजतंय. काय नेमका अधिकचा तपशील आहे या सगळ्या संदर्भातला?
विक्रांत, अमित शाह यांनी मुंबईकडे लक्ष केंद्रित केलंय, कारण मुंबईमध्ये तब्बल 36 विधानसभेच्या जागा आहेत आणि याच्यामध्ये निर्विवाद त्यांना वर्चस्व जर का मिळालं तर राज्याच्या राजकारणामध्ये अनेक पावलं ते पुढे जाऊ शकतात.
हम्म हम्म
मुंबईमध्ये अमित शाह येणार आहेत, मात्र त्याच्या आधी 1 तारखेला मुंबईत, 1 ऑक्टोबरला अमित शाह मुंबईत आहेत. त्याच्या आधी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सुरू आहेत. काल सुद्धा पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या. त्यांना प्रत्येक विधानसभेचा अहवाल, प्रत्येक विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांना सक्रिय व्हायला सांगितले, अहवाल सादर करायला सांगितलं आहे आणि तो अहवाल अमित शाह यांना दिला जाणार आहे. त्यामुळे नक्की काय खाच खळगे आहेत, काय राजकारण आहे, नक्की काय राजकीय स्थिती आहे, समीकरणं काय आहेत, काम काय आहे, नॉन परफॉर्मिंग आमदार कोण आहे, या सगळ्याचा लेखाजोखा जो आहे तो अमित शहांना दिला जाणार आहे. आणि याच्यामध्ये जो कुठेतरी कमकुवत असेल किंवा जो उमेदवार कमजोर उमेदवार म्हटलं जात असेल त्यांना निश्चितच अडचणी वाढू शकतात, कारण निवडून येण्याच्या मेरिटवरती, निवडून येण्याच्या क्षमतेवरती यावेळेला तिकीट्स जी आहेत ती दिली जातील.
हम्म
कुठेतरी पार्टी किती वर्ष तुम्ही आमदार आहात त्याच्यापेक्षा या टर्मला तुम्ही निवडून याल की नाही ह्याच्या क्षमतेवरती आणि त्याच्या इलेक्ट्रल मेरिटवरती जी आहे ती ही निवडणूक आणि हे तिकीट दिलं जाणार आहे.
हम्म
त्यामुळे कुठेतरी भाजपाचे मुंबईचे पदाधिकारी असतील, नेते असतील, यांच्यामध्ये थोडंसं त्यांचं टेन्शन जे आहे ते वाढलेलं आहे, कारण अमित शाह स्वतः लक्ष घालतायत आणि कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये कुठेही त्यांची चुका राहिल्या नाही पाहिजेत, काही लूपहोल्स राहिले नाही पाहिजेत, याची त्यांनी पूर्णपणे काळजी घेतली असं आता इथून स्पष्टपणे जाणवतं.
हम्म अगदी खरं आहे पंकज, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकींची निदान मुंबईपुरती सूत्र तरी आता स्वतः अमित शहा यांनी भाजपसाठी हातात घेतले तसं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.